शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. सर्व बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले की रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. पीक विम्यात बोगस नोंदी पायी आता पात्र शेतकऱ्यांना मिळाली नाही भरपाई. विमा कंपनीसह कृषी अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी आता पाहायला मिळत आहे. पीक विम्यामध्ये बोगस नोंदणी देखील पाहायला मिळालेली आहे. यामुळे आता शासन देखील सतर्क झालेलं आहे. सध्या स्थितीला आता पीक विम्याबाबत ही कारवाई देखील आता पाहायला मिळणार आहे. पीक विमा योजना अपडेट. संततधारेने जिल्ह्यात पेरण्या खोळंबल्या. आतापर्यंत सध्या स्थितीला चौसष्ट टक्क्यापर्यंत पेरण्या झालेल्या आहेत. सध्या स्थितीला संततधार पावसामुळे काही ठिकाणी पेरणी रखडली. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता राज्य सरकार तसेच केंद्र सरकारकडून राबवण्यात येत असलेली योजना म्हणजे पी एम किसान योजना व नमो शेतकरी योजना. या दोन्ही योजनेचे हप्ते हे शेतकऱ्यांना आता दिले जाणार आहेत. शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की हप्ता नेमका कधी मिळणार. काही जणांकडून असं सांगण्यात येत आहे की आज हप्ता मिळणार, उद्या हप्ता मिळणार. मात्र शेतकरी मित्रांनो, अद्याप सरकारने सांगितलेलं नाहीये. मात्र ई केवायसी करून ठेवा. याच जुलै महिन्यामध्ये हप्ता येण्याची माहिती मिळत आहे. लवकरच पैसे खात्यात जमा होतील. पुढे जिल्ह्यांची यादी आपण बघू. श्रीरामपुरात गावरान कांदा एक हजार आठशे रुपये तर लूज कांद्याला एक हजार चारशे नव्वद रुपयांचा भाव पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला कांदा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच आता शेतकऱ्यांना दिलासा म्हणून पीक विमा वाटप होणार आहे. कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार आहे त्यांची नावे पुढे सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. राज्यात चारशे बावीस कोटींचा पीक विमा संरक्षित पाहायला मिळत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना सव्वा लाखांहून अधिक शेतकऱ्यांचा सहभाग यामध्ये दिसून आलेला आहे. पीक विमा योजनेबाबत ही एक दिलासा देणारी शेतकऱ्यांसाठी बातमी. एन सी एफची कांदा खरेदी नमला सध्या स्थितीला नम नालाच संशयाच्या भोवऱ्यात पाहायला मिळत आहे. एन सी एफची कांदा खरेदी ही आता संशयाच्या भोवऱ्यामध्ये आली. म्हशीच्या दुधाला सुद्धा अनुदान देण्याची मागणी, शेतकऱ्यांच्या पदरी अपेक्षा. सध्या स्थितीला विदर्भ मराठवाड्यावर अन्याय होत असल्याचं शेतकऱ्यांकडून सांगण्यात येते. सरकारी लाडक्या बहिणींचे एक हजार पाचशे रुपये बंद होणार. मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे. लवकरात लवकर आता निर्णय जाहीर. सातबाऱ्यावर पतीचे नाव सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर सातबाऱ्यावर पत्नीचे नाव नोंदवा शून्य खर्चामध्ये. सध्या स्थितीला लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. लिंकिंगसाठी खत कंपनींची दादागिरी. सध्या स्थितीला कृषी संचालक यांच्याकडून देखील आता माहिती समोर आली.
दमदार पावसाअभावी पस्तीस टक्के पेरण्या खोळंबल्या, धानपट्टा चिंतेत आलेला आहे. सध्या स्थितीला कमी पावसामुळे काही ठिकाणी पेरलेले पीक सुकू लागले. शेतकऱ्यांनी ओळख क्रमांक तयार करून घेण्याचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांचे आवाहन. सध्या स्थितीला लवकरात लवकर फार्मर I D देखील काढणे गरजेचे आहे, जेणेकरून पुढे चालून तुम्हाला मदत देखील मिळू शकते. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांकरिता राज्य सरकारमार्फत मोठा निर्णय जाहीर झालेला असून थेट मदतीची रक्कम ही आता बँक खात्यामध्ये वाटप केली जाणार आहे. होय शेतकरी मित्रांनो, कसली काळजी करू नका, तुमच्या बँक खात्यामध्ये आता पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत. मात्र कोणत्या जिल्ह्यात मिळणार त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहोत. व्हिडिओ फक्त थोडासा शेवटपर्यंत बघत चला. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. तर अकोला या ठिकाणी एकोणसत्तर कोटी रुपये वाटप केले जाणार आहेत. तर धाराशिव या ठिकाणी देखील पैसे वाटप होणार आहेत. अजून जिल्ह्यांची बातमी पुढे बघू. बोगस पीक विमा काढल्यास आधार काळ्या यादीमध्ये. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता बोगस पीक विमा काढल्यास आधार हे काळ्या यादीत पाहायला मिळणार आहे. सर्वात मोठी माहिती ही आता समोर आलेली असून शेतकऱ्यांनी लक्षात देखील घ्यायचं आहे. तसेच आता पीक विम्यामध्ये बोगसगिरी चालणार नाहीये, जर कोणी केले तर पाच वर्ष लाभ कायमचा बंद. शेतकरी कर्जमाफी होणार पण कडूंची भूमिका ही दुटपट्टी असं देखील काहीकडून सांगण्यात येत आहे. तसेच आता शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे असं थेट चंद्रशेखर बावनकुळे हे म्हटलेले आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे आता शेतकऱ्यांची थेट कर्जमाफी केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही प्रत्येक शेतकऱ्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तुम्ही जसा आवाज उठवाल तसं शेतकऱ्यांकडे सरकारचे लक्ष जाईल. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगत चला. लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपयांची प्रतीक्षा, घोषणांची वचनपूर्ती कधी होणार? लाडक्या बहिणींना आता दोन हजार शंभर रुपयांची प्रतीक्षा आहे, लवकरात लवकर देण्याची सरकारकडे मागणी. सोयाबीन तूर पिकात रानडुकरांचा धुमाकूळ. पेरणीनंतर कोवळे अंकुर उगवलेल्या शेतामध्ये रानडुकरांचा धुमाकूळ आपल्याला पाहायला मिळत आहे. रानडुकरांनी धुमाकूळ घालत पिके उद्ध्वस्त करण्यास सुरुवात केलेली आहे. सध्या स्थितीला यामुळे शेती पिकांचे नुकसान होत आहे. यासाठी बंदोबस्त करण्यासाठी सरकारने पावले उचलावी असं शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. महत्त्वाची बातमी पीक विमा नुकसान भरपाई संदर्भात आहे. उर्वरित पीक विम्याची रक्कम आता तुमच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे व पीएम किसान हप्ता देखील आता येणार आहे. नेमका कधी येईल ते आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी लक्ष देऊन हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत तुम्ही बघत चला. आलेल्या माहितीनुसार आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर श्रीगोंदा तालुक्यात सहा पॉईंट सव्वीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता देण्यात येणार आहे. तर अकोले या ठिकाणी सत्याहत्तर लाख रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आता येणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. काही ठिकाणी रक्कम जमा देखील झालेली आहे, ज्यांना मिळाली नसेल त्यांच्या बँक खात्यात ही रक्कम आता वाटप सुरू आहे. त्यामुळे कसलीही काळजी करायची नाहीये, पीक विमा मिळणार आहे. तसेच आता कोपरगाव या ठिकाणी दहा पॉईंट बासष्ट कोटी वाटप सुरू पाहायला मिळत आहे, काहींना मिळाले आहेत. अजून कुठे पीक विमा मिळणार पुढे जिल्ह्यांची नावे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
सध्या स्थितीला कारवाई न झाल्यास शेतकऱ्यांचे थेट बांधावरूनच उपोषण. नांदेड जिल्ह्यातील बोगस बियाण्यामुळे शेतकरी आता सध्या स्थितीला मेटाकुटीला आलेले आहेत. लवकरात लवकर बोगस बियाण्यावर सरकारने बंदोबस्त तरी घालावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. जायकवाडीतील उपयुक्त पाणीसाठा बावन्न टक्क्यांवर. छत्रपती संभाजीनगर येथील जायकवाडी प्रकल्पातील उपयुक्त पाणीसाठा बावन्न पॉईंट छत्तीस टक्क्यांवर आता पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला झपाट्याने वाढ होत चाललेली आहे. आता आलेल्या माहितीनुसार चांगली वाढ. शेतकरी ब्लॅकलिस्टमध्ये जाणार, पीक विमा काढताना बनावट कागदपत्रे सादर केल्यास आता हे पाहायला मिळणार आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर हे काम जर केले, जर तुम्ही आता काही कारणास्तव जर बोगस पीक विमा भरण्याचा कोणीही प्रयत्न केला तर त्याचे नाव ब्लॅकलिस्टमध्ये जाणार व पुढचे पाच वर्षे त्याला कायमचा लाभ देण्यासाठी बंधन. सध्या स्थितीला एफ आर पीचे चारशे चाळीस कोटी रुपये अडकले. साखर किंवा मालमत्ता विक्री करून शेतकऱ्यांचे सध्या स्थितीला पैसे तसेच राहिलेले आहेत. लवकरात लवकर ही रक्कम देण्यात यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. ऊस उत्पादक शेतकरी सध्या स्थितीला निराशा. सोयाबीन उगवलेच नाही, मुख्यमंत्र्यांकडे केली तक्रार. तालुक्यात देवळूब सध्या स्थितीला या ठिकाणी सोयाबीन बियाणे विकत घेतले, मात्र बियाण्यांची पेरणी केल्यानंतर उगवणच झाली नाही. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारने मदत द्यावी अशी मागणी आहे. बियाणे तर खरेदी केले मात्र ते बोगस निघले. दिसण्यावरती चांगले होते मात्र पेरल्यानंतर उगवलेच नाही बोगस बियाणे. महत्त्वाची बातमी आहे, पीक विम्याची रक्कम आता वाटपाला गती मिळणार आहे. तसेच पीएम किसान योजनेचा हप्ता आता लवकरच वाटप सुरू केला जाणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान योजनेच्या हप्त्याचे पैसे थेट आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. यासाठी काही अटी असून यामध्ये जर विचार केला तर पहिली अट आहे ई के वाय सी. ज्यांनी केलेली आहे त्यांना काही अडचण नाही, मात्र केली नसेल तर पूर्ण करून घ्यायची आहे. आधार लिंक, बँक लिंक हे देखील असणं गरजेचं आहे. हे देखील लवकरात लवकर तात्काळपणे पूर्ण करून घ्या. जसा हप्ता वाटप सुरू होईल तसा मेसेज तुम्हाला येईल व तुमच्या बँक खात्यात सर्वात आधी पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये जमा होऊन जातील. काळजी करू नका. तसेच तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचं नाव आम्हाला नक्कीच सांगा. तुमच्या जिल्ह्याची बातमी आपण या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करू. पुढे पीक विम्याची बातमी बघू. पावसाअभावी कोवळी पिके कोमेजू लागली, बळीराजाचे डोळे आभाळाकडे. पाऊस काही ठिकाणी झालेला आहे, मात्र काही भागामध्ये अद्याप पावसाने दडी मारलेली आहे, म्हणजे विश्रांती घेतलेली आहे. एकंदरीत जर विचार केला तर राज्यामध्ये पावसाची गरज आता पाहायला मिळणार आहे, कारण खूप दिवसानंतर आता काही ठिकाणी पेरणी केलेलं पीक उगवलं, मात्र आता पावसाअभावी सुकून जाण्याची स्थिती ही पिकावरती आली. महत्त्वाची बातमी आहे, संततधार पावसाने डाळिंब पिकांचे नुकसान. दिंडोरी तालुक्यामध्ये दोनशे पन्नास ते तीनशे हेक्टर क्षेत्र बाधित. पंचनाम्याची मागणी करून लवकरात लवकर मदत द्यावी शेतकऱ्यांची मागणी आहे, कारण आता संततधार पाऊस सुरू आहे व संततधार पावसामुळे डाळिंबाला तोटा बसतोच, त्यामुळे सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात नुकसान झाले.
महत्त्वाची बातमी आहे, परभणी तसेच आता इतर भागातील शेतकऱ्यांसाठी थेट रक्कम आता वाटप केली जाणार असून पीक विम्याचे पैसे काही ठिकाणी जमा झालेले आहेत, ज्यांना मिळाले नाहीत त्यांना देखील मिळून जातील. आता कोणत्या तालुक्यात किती रुपये वाटप होत आहेत व किती रुपये मिळाले आहेत ते आपण बघूया. तुमचा जिल्हा असेल तर काळजी करू नका, तुम्हाला देखील पीक विमा नक्कीच मिळेल. आता पंधरा दिवसाच्या आत पीक विमा वाटप करावा असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. आलेल्या माहितीनुसार आता जर पाहायला गेलं तर पूर्णा तालुक्यात तीन हजार सहाशे एकसष्ट शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये पैसे वाटप झालेले आहेत. जिंतूरमध्ये एक हजार एकशे पासष्ट शेतकऱ्यांना पैसे मिळाले आहेत. राहिलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देखील पीक विमा जमा होईल. तसेच उर्वरित राहिलेली मदत देखील मिळणार असून अधिवेशनात झालेल्या निर्णयानुसार थेट शेतकऱ्यांना पैसे वाटप केले जाणार आहेत. बातमी आपण पुढे बघूयात. खानदेशामध्ये सध्या स्थितीला केळीच्या दरामध्ये सुधारणा सुरू, कमाल दर पोहोचले दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. सध्या स्थितीला काहीशी सुधारणा सुरू असल्याने शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा मिळतोय, काहीशी वाढ. महत्त्वाची बाय बातमी आहे, एकूण दृष्टी क्षेत्र आता जाहीर झालेले आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर पीक विमाबाबत एक आनंदाची बातमी तर शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. आता पीक विमा काढण्यासाठी मुदत देण्यात आलेली असून एकतीस जुलैपर्यंत आता शेतकऱ्यांना पीक विमा काढता येणार आहे. पीक विमा काढून घ्या. तसेच एकंदरीत पाहायला जर गेलं तर आता लवकरात लवकर जर तुम्ही पीक विमा काढून घेतला तर पुढे चालून तुम्हाला फायदा होईल. आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांना एक हजार रुपये भरूनच पीक विमा घ्यावा लागणार आहे, कारण बोगसगिरी थांबवण्यासाठी निर्णय. आता त्या कंपन्यांच्या मालकांना कोठडीत टाका, शेतकऱ्यांची फसवणूक, त्यांच्यावर होणारी ज जोर जबरदस्ती थांबवता येणार नाहीये. राज्य सरकारने खतांची लिंकिंग बंद करावे असं सांगण्यात येत आहे, कारण आता खतांची लिंकिंग ही सुरू असल्याने काही शेतकऱ्यांना मोठा तोटा बसतोय, त्यांना खते मिळत नाहीयेत असा प्रकार समोर येत आहे. चोरीला गेलेला ट्रॅक्टर चोवीस तासात सापडला, शेतकऱ्याची हुशारी आली कामाला. सध्या स्थितीला चोरीला गेलेला ट्रॅक्टर चोवीस तासामध्ये सापडून बाहेर निघालेला आहे. शेतकऱ्याची हुशारी या ठिकाणी कामाला आली असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. चोरी गेलेले ट्रॅक्टर थेट शेतकऱ्याच्या दारात. ऊसाचे पेमेंट कधी होणार, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. लवकरात लवकर ऊसाचे पेमेंट द्यावे अशी मागणी आहे, कारण अद्याप तरी ऊसाचे पेमेंट हे झालेच नाहीये. ऊसाचे पेमेंट नेमके होणार तरी कधी असा प्रश्न काही जणांकडून उपस्थित केला जात आहे. याबाबत शेतकरी मित्रांनो तुमचे काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला प्रतिक्रिया कळवा. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी पाहिली. तसेच आता उर्वरित बातम्या म्हणजेच पीक विमा, पीएम किसान, कांदा बाजार भाव, सोयाबीन कापूस बाजार भाव सर्व काय आपण या चॅनलवरती देत असतो. तसेच आता कापूस, सोयाबीन, कांदा, मूग इतर सर्व जे काय भा बाजारभाव असतील, हरभऱ्याचे बाजारभाव असतील, सर्व पिकं जसे विक्रीसाठी येतात त्यावेळेस आपण बातम्या देतच असतो. अशा रोज बातम्या पाहण्याकरिता आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून ठेवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.